नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे तुमच्यासाठी. तर मैत्रिणींनो, दिवाळी झाली आणि दिवाळीनंतर जित दिवाळीच्या आधी जितकं काम असतं तितकंच काम दिवाळीनंतरही येतं. कारण तर तुळशीचं लग्न झाले की लगेच लग्न सराई चालू होते आणि लग्नाचे ब्लाऊजही यायला चालू होतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ बनवा बनवण्यामागे उद्देश असा की आपण काय करतो, ब्लाऊज शिवायला येता ब्लाऊज हे क अस्तर कापून आणतो. तर अस्तर कटिंग करून आणल्यानंतर आहे ना, आपण ते लगेच ब्लाऊज कापायला सुरुवात करतो. हे बघा, त्याला खूप अशा गुड्या आलेल्या असतात अस्तराला. आणि आपण कधी कधी काय करतो, कंटाळा आला की तसंच हाताने सरळ करून घेतो आणि लगेच ब्लाऊज कापायला घेतो. तर ब्लाऊज कापायला घेतो तर ते मग शिवताना आपल्याला भरपूर प्रॉब्लेम येतात की थोडंसं मागे पुढे होतं किंवा मग फिनिशिंग चांगली नाही येत. अस्तर केल्याने आपल्याला शिवतानाही फिनिशिंग छान देता येते आणि ब्लाऊजही व्यवस्थित कटिंग केलं जातं. आता हे बघा, हे अस्तर कसं आहे, किती चुक गुड्या आहे याला. हे याच्यावर आपण असंच नाही ना कापू शकत, याला प्रेस केल्याशिवाय पर्यायच नाही. तर आणताना सगळे अस्तर आपण जेव्हा मार्केटमधून अस्तर आणतो ना, आणल्यानंतर ते सगळे अस्तर काही असतात व्यवस्थित, तरी पण जिथं अस्तराची फोल्ड असते ना तिथे इस्त्री करूनच घेतली पाहिजे, कारण कटिंग करताना अजिबात प्रॉब्लेम नाही येत, कटिंग व्यवस्थित होऊन जाते ब्लाऊजची आणि शिवताना पण काही प्रॉब्लेम येत नाही. अस्तर न करता आपण जर कटिंग केलं ना तर कमी जास्त होण्याची शक्यता जास्त असते ब्लाऊज. त्यापेक्षा आहे ना अस्तर इस्त्री करायचं आणि मगच कापून घ्यायचं. तर तसेच काही ब्लाऊजही असतात की त्यांना इस्त्री करावीच लागते, ते पण एकदम असे चुरगळलेले असतात. आता हे जे काही ब्लाऊज आहे ना काठपदरचे, यांना प्रेस करावी लागते थोडी थोडी, का तर यांना अशा घड्या आलेल्या असतात. ह्या पण ब्लाऊजांना अशा, हे बघा, हे अस्तर आहे, याला बघा किती घड्या आहे. आता हे मी असंच याच्यावर कटिंग नाही करू शकत ना, तर याला पहिले प्रेस करावी लागेल, व्यवस्थित करावं लागेल आणि मग हे करायला लागेल. आता ह्या ज्या काठपदरच्या साड्या आहेत जरी वर्कच्या, याच्यावर अस्तर इस्त्री करताना ना खूप जपून करावी लागते, किंवा कारण आहे ना त्याचं जरीचं ती अशी आकसून जाते, त्यामुळे एकदम जपून त्याची या ब्लाऊज पिसांची इस्त्री करून घ्यायची.
हे पण एक ह्यांची पण एकदम जपून इस्त्री करायची, नाहीतर ते आकसण्याची किंवा चिटकण्याची शक्यता जास्त असते. त्यानंतर हे बघा, हे अशा प्रकारचे जे ब्लाऊज असताना यांना तर प्रेस एकदम लाईट, म्हणजे याच्यावरती दुसरा आपला कपडा ठेवायचा अस्तरचा किंवा दुसरा कोणता कॉटनचा, आणि मगच ते ब्लाऊज कापायचं, नाही तर हे लगेच चिटकून जातं किंवा गोळा होऊन येतं, कारण कपडा खूप पातळ असतो हा. तर मैत्रिणींनो, म्हणजे कंटाळा न करता व्यवस्थित अस्तर कापून आणि इस्त्री व्यवस्थित करून ब्लाऊज पीसला पण व्यवस्थित इस्त्री करून जर आपण कटिंग जर केले तर शिवताना पण आपल्याला फिनिशिंग छान देता येते. आणि जर आधी आपण क कपड्याला इस्त्री जर केलेली असेल ना तर ब्लाऊज कंप्लीट झाल्यानंतर इस्त्री करायची कधी कधी गरज वाटत नाही. इस्त्री तर करावीच लागते ब्लाऊज शिवून झाल्यानंतर, पण आधी जर करेल असली तर नंतर जास्त प्रॉब्लेम येत नाही. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला माझा हा व्हिडिओ मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्यामुळे तुमचे सगळ्यांचे धन्यवाद. Thank you.